राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच चाळीसगाव लासुर स्टेशन इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. सर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे सरासरी कांदे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. सायखेडा येथे सरासरी कांदे दोन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. वणी येथे सरासरी कांदे दोन हजार सातशे पंचेचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे सरासरी कांदा दोन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसुल येथे सरासरी कांदे दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार आठशे एकाहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदे दोन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार एकशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार बावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सरासरी कांदा दोन हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार एकशे शहात्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे सरासरी कांदा दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार एकशे एकतीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी सरासरी दोन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर कळवण येथे एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार सहाशे पन्नास ते दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा एक हजार नऊशे ते दोन हजार आठशे चाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद एक हजार रुपयापासून दोन हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर अभोणा येथे एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार पंचवीस रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे दोन हजार नऊशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार सातशे पन्नास ते दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा एक हजार नऊशे ते दोन हजार नऊशे पाच रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद एक हजार एक हजार रुपयापासून दोन हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर एक नग तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदे दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार बावीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलढाणे येथे सरासरी कांदे दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर चाळीसगाव येथे सरासरी कांदा दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासुर स्टेशन येथे चारशे एकतीस वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लाख दोन हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर इंदोर मंडी येथे आज ॲव्हरेज मोठे कांदे दोन हजार तीनशे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटीचे कांदे दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर काही लॉट दोन हजार आठशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज इंदोर मंडी येथे कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.